पानाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा, गाव वाकी, राहणार नवी मुंबईमध्ये असतो असतो. माझे सहकारी इनामदार सर हे साताऱ्यावरून आलेले आहेत आणि हा आत्ताचा आमचा दुसरा पॉईंट आहे. तर थोडक्यात शेतकरी स्वतःचा परिचय करून देईल.
नमस्कार, मी संदीप भरार. कदम सरांना मी बारा महिन्यापासून कॉल करू राहिलो. त्याच्यानंतर माझी एक विहीर आहे, ती जवळजवळ सत्तर फूट अ, केलेली आहे. ती अंदाजे साधारण बारा ते दोन वर्ष झाली फेल आहे. त्याच्यानंतर सरांना फोन करू करू मी जमलो, बारा महिने झाले. त्याच्यानंतर मी आज सर आमच्या शेतात आले. त्यांनी आता इथं पॉ पॉईंट काढून दिला, विहिरीचा पॉईंट काढून दिलेला आहे. आता त्यांनी पन्नास ते साठ फुटाचे अंदाजावर पाणी दिलेलं आहे.
दोन ते अडीच इंच.
दोन ते अडीच इंचाचं पाणी सांगितलेलं आहे.
शेवटी मी सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक पॉईंटला हेच सांगत असतो, पानाडी हा देव नाही, पानाड्याला फूट इंच हे कळत नाही. पानाड्याच्या अभ्यासानुसार पानाडी विहिरीचा पॉईंट वेगळ्या पद्धतीत पाहिला जातो, बोरचा पॉईंट वेगळ्या पद्धतीत पाहिला जातो. आजकालचे काही जे पानाडे आहेत ते नारळ घेतात, थोडे एल रॉड घेतात, वलीवर फिरतं, कुठं नारळ कशावरही उठतो आणि शेतकरी त्याच्यावर डोळं झाकून आज पाच ते दहा लाख रुपये खर्च करतो. तर सर्व कृपया शेतकऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही चांगल्या चांगल्या पानाड्यांची परीक्षा करा आणि योग्य तोच पानाडी बोलवा. हजार पाचशे रुपयाला बोलू नका, तुमचे टायमिंगला दोन रुपये जास्त जाऊ द्या, पण तुमचा फायदा झाला पाहिजे. तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून कोणताही पानाडी कुठलाही व्हिडिओ मॅच करतो आणि टाकतो, मी स्पष्ट मताचा माणूस आहे. तर असं न करता ह्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज मी दोन वर्षे लगातार येतो, पण साहेबांचा गेल्या वर्षी माझ्या वेळ न मिळाल्यामुळं त्यांनी एक वर्ष परत माझी वाट बघितली आणि त्यांचा विहिरीचा पॉईंट फेल गेला होता, पहिल्या पानाड्याने दिला होता. तर मला जेवढा चांगला शोधता आला, विहिरीचे खास इनामदार सर सातारा हेही विहिरीसाठी चांगले, त्यांच्याही अभ्यासानुसार काढला, माझ्या अभ्यासानुसार काढला. इथले धनंजय मगर म्हणून पानाडे आहेत, ते काही कारणास्तव इथं हजर नाहीत आता शूटिंग करण्याच्या वेळी, त्यांनीही हा पॉईंट मॅच केलेला आहे. तर सर्वांच्या मतानं काढलेलं आहे आणि इथं पाणी शंभर टक्के लागेल, शेतकऱ्याची नाराजी दूर होईल आणि परमेश्वरान ती दूर करावी अशी माझी पण इच्छा आहे. पण पानाडी हा देव नाही, त्याला त्याच्या सामग्रीने जेवढं सांगितलं आहे तेवढा अभ्यासानुसार तो पाणी सांगत राहतो. आणि शेवटी पाणी आणि मालकाचं नशीब ही सर्व मी कल्पना दादांना दिलेले आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या नशिबावर हवाला ठेवून ते इथं मारणार आहे. रामकृष्ण.